नेत्यांसाठी जी आर काढता येतोय, मग सामान्य जनतेसाठी का नाही करता येत? रात्र महाराष्ट्राच्या राजकीय हवेत काहीतरी विचित्र वाहते. सत्तेची खुर्ची अजूनही गरम आहे आणि अहंकार तो उकळत्या पाण्यासारखा वाढलेला. एकीकडे सरकारनं असा जी आर काढला आहे की आमदार खासदारांना भेटले तर अधिकारी उभे राहतील, त्यांच्याशी बोलताना नम्र भाषा वापरतील, फोन उचलणार नाही तर कारवाई होईल. आणि दुसरीकडे एक व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रात व्हायरल होतो. मंचावर नेते, खाली पोलीस आणि आवाज, आमच्या माणसांना खुर्च्या मिळाल्या नाहीत, काय करताय तुम्ही? हा फक्त व्हिडिओ नव्हता, हा प्रश्न होता. नेमका कुणाचा सन्मान करायचा आणि का? ही गोष्ट आहे सत्तेच्या अहंकाराची, ही गोष्ट आहे सन्मानाच्या नावाखाली प्रशासनावर वाढणाऱ्या दबावाची आणि ही गोष्ट आहे त्या एका जी आरची, ज्यानंतर महाराष्ट्रात एकच प्रश्न सुरू आहे, हा लोकशाहीचा नियम आहे की सत्ता दाखवण्याचा दबाव? महाराष्ट्राच्या शासनाच्या टेबलावर एक कागद ठेवला जातो, त्यावर लिहिलेलं असतं अत्यंत महत्वाचा शासन निर्णय. त्या निर्णयात लिहिलेलं असतं, लोकप्रतिनिधी आले तर कार्यालयातील कर्मचारी उभे राहतील, फोनवर बोलताना नम्र भाषा, त्यांच्या तक्रारीवर तातडीने कारवाई, कार्यक्रम पत्रिकेत त्यांचं नाव राजशिष्टाचारात छापणं अनिवार्य, त्यांच्या पत्र व्यवहाराला दोन महिन्यात उत्तर देणं बंधनकारक. कागदावर सही होते आणि त्यानंतर जो जी आर महाराष्ट्राच्या प्रशासनात वनवेप्रमाणे पसरतो. कोणाला तो शिष्टाचार वाटतो, कोणाला तो अहंकाराचं संरक्षण. सोशल मीडियावर वाद पेटतो. काही लोक म्हणतात, भाई आमदार खासदार लोकांनी मतदानावर पद मिळवले, त्यांना सन्मान मिळायलाच हवा. पण काही लोकांचं म्हणणं वेगळं आहे. कार्यालयात जाताना लोक दोन तास रांगेत उभे असतात, त्यांच्यासाठी जी आर नाही. अधिकाऱ्यांनी नागरिकांशी कसं वागावं यासाठी आदेश नाही. काही जण तर थेट लिहितात, जनतेला शिस्त आणि नेत्यांना विशेष अधिकार. या सगळ्यात व्हायरल होतो एक व्हिडिओ. जालना जिल्ह्यात सभा चालू असते, मंचावर राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ नेते अजित पवार. भाषण सुरू होतं, पण अचानक ते थांबतात. त्यांची नजर जाते खाली बसलेल्या कार्यकर्त्यांवर. काहींना खुर्च्या मिळालेल्या नसतात आणि मग नेत्यांचा आवाज सभेत घुमतो. तो आवाज रागाचा होता की सत्तेच्या सरावाचा, हे अजूनही महाराष्ट्र ठरवू शकलेलं नाही. एकीकडे सरकार म्हणतं लोकप्रतिनिधी म्हणजे लोकतंत्राचे स्तंभ, त्यांचा सन्मान व्हायलाच हवा. पण दुसरीकडे प्रश्न विचारला जातो, पोलिसांना खुर्च्या देणं हे त्यांचं काम आहे का? या दोन घटना जुळतात आणि जन्म घेतो एका चर्चेचा मुद्द्याचा, सन्मान आणि सत्ता यातील रेषा कुठे आहे? शासकीय कार्यालयात बसलेला एक अधिकारी विचार करत असतो, उद्या आमदार येईल, उभं राहावं लागेल, फोनवर नम्रता दाखवावी लागेल, पण जर त्याचं काम कायद्याविरोधात असेल, मी विरोध केला तर तक्रार होईल, बदली होईल. भीती, दबाव आणि प्रशासनाचा तटस्थपणा हळूहळू कमी होऊ लागेल.
लोक विचारू लागतात, आपण मत देतो शासन तयार करायला की आपल्याच पैशावर चालणाऱ्या अधिकाऱ्यांना नेते सरळ आदेश देतील म्हणून? एका म्हणीप्रमाणे लोकशाहीत सत्ताधाऱ्यांना सन्मान हवा, पण जनतेला न्याय. काही विश्लेषक म्हणतात हा जी आर नवीन नाही, पण त्यांच्या भाषेत आणि टोनमध्ये सत्ता आहे आणि सत्तेची भाषा लोकशाही सोबत कधीही चांगली दिसत नाही. या घटनेमागे अजून एक प्रश्न दडलेला आहे. हा जी आर लोकप्रतिनिधीचा सन्मान मिळवण्यासाठी आहे की आगामी निवडणुकीसाठी प्रशासनावर पकड बनवण्यासाठी? कोणीही याचं उत्तर देत नाही. पण महाराष्ट्र विचारतोय, लोकशाही फक्त मतदानाचा दिवस नसतो. लोकशाही म्हणजे नेत्यांनी, प्रशासनाने आणि जनतेने एकमेकांना सन्मान करणे. पण जेव्हा सन्मान शब्दाचा वापर दबाव आणि शिष्टाचार यामध्ये मिसळला जातो, तेव्हा लोकशाही हळूहळू बदलते आणि तिच्या जागी उभी राहते नेत्यांची सत्ता आणि प्रशासकीय नीतीची मजबुरी. आज महाराष्ट्र एका वळणावर आहे. एकीकडे सत्तेचा आदेश, दुसरीकडे लोकांचा प्रश्न आणि या प्रश्नाचं उत्तर अजूनही धोक्यात आहे. सत्य कोणत्या बाजूला आहे? जेव्हा सन्मान आदेशातून मागितला जातो, तेव्हा खरी लोकशाही जखमी होते. अशाच राजकारणातील घडामोडींसाठी आपल्या चॅनलला जोडून राहा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.